वाटतं जनताचा चांगला व्हावा, जनताचा विकास व्हावा.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. जालन्यातल्या अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत एक अनोखा आणि प्रेरणादायी प्रकार पाहायला मिळतोय. एका शहात्तर वर्षीय आजीने थेट नगरसेवका पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शोभाबाई बापूराव कारके असे या आजीचं नाव. वय वर्ष शहात्तर असले तरी ऊर्जा आजही तितकीच. उरलेलं आयुष्य समाजासाठी, जनतेच्या विकासासाठी खर्च करायचं या भावनेतून शोभाबाईंनी अंबडच्या प्रभाग क्रमांक नऊ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शोभाबाई कारके यांनी म्हटलं आहे की माझं वय झालेलं आहे हे खरं आहे, पण समाजासाठी अजूनही काही मी खूप काही करू शकते. मला लोकांची सेवा करायची आहे, विकास करायचा आहे, म्हणून मी प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला साथ द्यावी एवढीच अपेक्षा आहे.
आजी, मला सांगा की तुम्हाला आता वय शहात्तर वर्ष झाले तुमचं, आता तुम्हाला का बरं असं वाटतं की आपण निवडणूक लढवायला पाहिजे?
मला वाटतं जनताचा चांगला व्हावा, जनताचा विकास व्हावा असं वाटतं मला.
अच्छा, मग आता तुम्ही कुठल्या पक्षातून लढत
हा. आम्ही अजित दादा, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी अजित दादा.
बरं, आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उभं टाकताय, का बरं तुम्हाला असं वाटतं की आपण निवडणूक लढवायला पाहिजे?
जनता जनतासाठी जनता चांगली व्हावा, चांगलं राहावा, चांगले जगावा, विकास व्हावा.
अच्छा, निवडणूक लढवणार आहात.
हा, लढणार.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.